कोणतं गाव तुमचं आमचं तांबे नाव काय तुमचं सुनीता विठ्ठल बरं काय करता था? मी शेती काम करते माझे होते ग्रामपंचायत सदस्य मागच्या बरोबर गावाचा चांगला अनुभव आहे तुम्हाला बरं मला एक सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पुण्यामध्ये आहेत म्हणजे निवडणूक आता पुण्यामध्ये येते तर आपल्या भागामध्ये कोणाची हवा आहे मला एक सांगा आता देवराम शेठ लांडे यांच्यासून सुन आणि सुनी बोराडे इतर पसंती आता देवराम लांडे म्हणजे आमच्या पसंतीचे कार्यकर्ते आणि सगळ्यांना धावून येणार आहेत शब्दाला प्रत्येक कार्यक्रमाला हजर कोण अडचणीला आड़ देवराम लांडे आम्हाला साथ दिली भरपूर म्हणजे त्यांना अशी गरिबीची जाणीव आहे देवराम लांडे साहेबांना ते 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 वा, तर, तर ते पंक्ती भेद करते नाही तो कोणी असू तुम्ही आम्ही सगळे त्यांना सारखे असतात ते म्हणते जातीवादावर पण ते जाती नाही जास्त आणि असं याड माणूस जरी गेला आता माझ्या असं बाबतीत सांगायचं देवरामला सर लांडे साहेबांकडे गेले माझ्या पुरीचा हॉस्टेलला नंबर लागत नव्हता तर मी गेले तर ते लगेच त्यांनी मला ते शिक्षक आहेत ना हॉस्टेलचे तेच आणले गाडीवर म्हणले ह्या बघा आणि मॅडम होती त्यांना फोन केला म्हणले एक पूरगी आहे आमची माझीच पुरगी म्हणून या हॉस्टेलला हो नंबर लावा बा ह्या पुरीचा वैयक्तिक लोकांना पण भरपूर मदत करतात पहिले तर आंबे गावाला रस्ताच नव्हता देवला रांडे साहेब आले अध्यक्ष झाले ती पहिले त्यांनी हे गोड राऊंड कच्चा रस्ता केला होता कोणता डावखरवाडी आंबेदारा तर तांब्यापासून कच्चा रस्ता केला तर लोकांच्या सोयी सुविधा झाल्या नंतर त्यांनी जाग बस स्टॉप बांधले जागजागी ह्या लोकांना बसायला जागा नव्हती अशीच उन्हात उभे राहायची त्यांच्या काळात ते अध्यक्ष होते त्यांनी भरपूर काम केलेत म्हणजे अशी याची संशयभूमीची केलेत असे लोकांच्या ताडपत्र्या गिरणी वगैरे लगेच देणार ते ते म्हणणार नाही का बाबा मी एवढा हे ह्या गरीबाचं काम नाही ते लगेच काम करायला धावण्यात तर मग आता अशी हवं आहे आमच्या आदिवासी भागामध्ये माई लांडेलाच निवडून द्यायचं असं म्हणतात बरं असं म्हणतात मला एक सांगा माई लांडे यांचा स्वभाव कसा वाटतो तुम्हाला ते म्हणतात आता देवराम लांडे यांच्या पाठीमाग माई लांडे चा वर्ष चालवतील मला, मला एक सांगा त्या कधी आल्यात काहीकडं ते भरपूर आलेत माई लांडे हा बरं मला एक सांगा आता त्यांनी आता समजा ह्या त्यांनी तरुणांसाठी आपल्या भागासाठी त्यांनी काय केलं पाहिजे देवराम तसा विकास केलाय जशी कामं केली आहेत तर त्या करतील काय आपल्याला काय अपेक्षा काय अशी अपेक्षा आहे का देवराम लांडे भक्कम पाय आहे ते त्यांना वारसा चालवायला पुढ वाट दाखवतील मायलांडेंना अस, आम्हाला असं वाटते मला एक सांगा आता त्यांच्या जो वाढदिवसाच्या दिवशी जी घटना घडली आपल्याला माहित आहे माहिती बरं मला एक सांगा ते जी घटना घडली तर त्याचा परिणाम या निवडणुकीवरती होईल हो काय होऊ शकणार कारण सर्वांना का माहिती कदमराम लांड यांचा स्वभाव कसा आहे त्यांनी जाणून बुजून नाही केलं लोक काही म्हणत असतील पण आम्ही नाही म्हणू शकते जाणून बुजून नाही त्यांनी केलं विरोधकांनी काही विरोधकांनी त्यांच्यावर कटकारस्थान केलं कारण विरोधक असतातच तस त्यांना प्रतिकाला वाटतं का माझी बाजू स्वाल झाली तर मी निवडून येईल असं वाटतं प्रत्येकी रुदकाला त्याला <laughs> त्याच्याबद्दल आपण काही म्हणती नाही <laughs> पण हे त्यांनी जाणून बुजून नाही केलं आणि ते त्यांच्या घरी पण गेले दोन वेळा <laughs> आणि त्यांना बहीण पण मारली त्या पोराच्या आईला <laughs> त्यांनी बरंच काही त्यांना सपोर्ट केला <ıyak> बरं मला एक सांगा आता ह्या निवडणुकीमध्ये माई लांडे यांना आपल्या भागातून कसा पाठिंबा भेटेल पाठिंबा भेटेल म्हणजे त्या माई लांडे आता देवराम लांडे पाठीमाग भक्कम पाय आहे ना बर त्याच्यामुळं पाठिंबा भेटू शकतो बरं आपल्या गावाच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही गावातून भरपूर पाठिंबा आहे कारण त्या येत्यात जातात बरेच महिलांचे कार्यक्रम घेतात महिलांना ला पाठिंबा भेटेल अशी माझी अपेक्षा आहे म्हणजे होईलच हा होईल वाटत तुमचा कोणाला पाठिंबा आहे आम्हाला बी हाय त्यांना त्यांना पाठिंबा आहे ओके ओके धन्यवाद